ह्या कॉलेजमध्ये वेगवेगळ्या टायमाला मी आलो, काही विद्यार्थ्यांनाही माहित असेल, पण मी आजपर्यंत इथं कार्यक्रम चालू असायचा आणि या ठिकाणी व्यासपीठावर सगळे मान्यवर असायचे आणि एक व्हिडिओग्राफरची भूमिका मी या ठिकाणी करायचो. भारताला स्वातंत्र्य मिळण्यासाठी देशभक्त रत्नाप्पा अण्णा कुंभार यांनी जो स्वातंत्र्यासाठी लढा दिला आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर स्वातंत्र्याचं स्वराज्यात रूपांतर करण्यासाठी जो योद्धा, ज्या योद्ध्याचं इतिहासानेही नोंद घेतली, ते देशभक्त रत्नाप्पा अण्णा कुंभार यांच्या आपण संस्थेत शिकतो. हा पहिल्यांदा सर्व विद्यार्थ्यांना अभिमानास्पद आहे. आणि ह्या कॉलेजचे प्राचार्य प्रत्येक वेळी जर तुमच्या पाठीशी उभे राहत असतील आणि कोणत्याही कार्यक्रमाला परवानगी देत असतील तर पुरुषोत्तम करंडक सारखे अनेक करंडक नक्कीच या डी आर के कॉलेजमध्ये तुम्ही मिळवा. लागत नाही लहान मुलालाही छत्रपती शिवाजी महाराज की असं म्हणल्यानंतर लगेच आपल्या ओठातून जय बाहेर पडतो. पण तुम्हाला सांगतो, शिवजयंती येत आहे आणि काल काय होतं सांगा मुलांना, चौदा फेब्रुवारीला प्रत्येकाला माहिती आहे व्हॅलेंटाईन डे होता. पण काय होता? उत्तर आले जरा, काय काय जणांच्या तोंडातून गेला असेल. प्याड आतंकवाद्याची गोळी आई माझ्या काळजात घुसली, इंचभरही मागे नाही हटलो, एकशे तीस कोटी जनता डोळ्यासमोर दिसली. त्या शहीद जवानांनाही विनम्र अभिवादन करण्याचा आजचा खऱ्या अर्थानं दिवस आहे. त्या वीर जवानांना सुद्धा आपण आदरपूर्व श्रद्धांजली वाहिली पाहिजे. नुसतंच जल्लोष करून किंवा छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून काय होणार नाही. आपण एवढे छान आलात, मला तुमचा मूड खराब करायचा नाही. फक्त एवढंच जाताना सांगतो की ज्या छातडावरती छत्रपती शिवाजी महाराजांची, छत्रपती संभाजी महाराजांची आपण बिल्ले लावता, त्या छातडाचा दोन इंच आतमध्ये तुमचं हृदय आहे. त्या हृदयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार रुजवा. नक्कीच या देशातला तरुण हा यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना डोक्यावर नाही तर डोक्यात घेऊन आणि त्यांचे विचार हृदयात रुजवून या ठिकाणी आपण जगायचं आहे. या ठिकाणी सर्व माझ्या ताई या ठिकाणी आहेत, खूप छान दिसत आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर बोलायला एवढे छान सुंदर चेहरे पाहिल्यानंतर असं वाटतंय की बोलतच राहावं, पण तुम्हालाही पुढचा कार्यक्रम आहे, वेगवेगळ्या गेम आहेत. तुमचा मी वेळ घेतला. जाता जाता आपण सर्वांनी रक्त सांडले या माती, वेचले आम्ही स्वराज्याचे मोती, भिडवली रणांगणाची छाती, रोखिली आम्हीच वादळाची गती, पराक्रमा पुढे थरथरली धरती, म्यानातून उसळल्या तलवारीच्या पाती, भगव्याच्या अभिमानाप्रती आमच्या प्रत्येकाच्या श्वासात आहे राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.